Hi, welcome back to our YouTube channel. आणि कसे आहात सर्व? I hope तुम्ही मजेतच असाल. आणि आज दसऱ्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिची सगळी कामं झाली आहेत, फक्त जेवण बाकी आहे. आणि आज सण आहे म्हटल्यावर स्पेशल जेवण तर असणारच. आणि खूप भारी वाटतं, कारण सण असला ना कीच आपण काही ना काही वेगवेगळे पदार्थ बनवतो. आणि आता माझी समर्थाची फक्त तयारी बाकी आहे, बाकी सगळं लादी वगैरे पुसून आवरून झालं आहे, सगळ्या बाकीच्या गोष्टी, फक्त जेवण राहिलं आहे. सो भेटूया आणि आज काय काय होते ते दाखवते तुम्हाला. समर्था खूप लेट उठली, कारण रात्री आम्ही जरा बाहेर वॉकला गेलेलो. गरबा लास्ट दिवस होता काल गरबाचा, तेच बघण्यासाठी आम्ही गेलेलो. आमच्या इथे म्हणजे खाली बिल्डिंगच्या खाली पण होता आणि बाहेर पंडाळांमध्ये पण होता. सो तिला घेऊन ते लेट झालं, म्हणजे ऑलमोस्ट 12:30 वाजलेले. त्याच्यानंतर झोपली आणि आज सकाळी उठायला तिला लेट झालं, त्यामुळे तिची सगळी तयारी बाकी आहे, अंघोळ वगैरे करायची बाकी आहे. आणि ती बघ, तिचा आवाज येतच असेल तुम्हाला. सो दाखवते आज तुम्हाला, समर्थ दाखवते आता रेडी केल्यावर तिला. आता हाय कर, सांग मी रेडी झाले आता छान छान. आज मी लेट उठलेली. अगं बाई, ए काय ग नौटंकी करतेस? ड्रेस दाखव तुझा. हा ड्रेस समर्थाचा. अरे वा, बो बांधलास ना तू? काय बघतेस? ए बाबू हाय कर. हाय हाय. समर्थाकडून दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. बोल, दसऱ्याच्या माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. मी छान अशी रेडी झाली आज. मम्माने मला छान छान आवरून दिलं ना बाबू. तुझी पोनीमध्ये क्यूट दिसते ना तू. काय चालू आहे तुझं? फ्लाइंग किस दे, फ्लाइंग किस दे. वाव, बोल मी छान छान आवरून घेतलाय. समर्था मी कशी दिसते विचार. कशी? फ्रॉक दाखव तुझं. बाप्पा, बाप्पाला कुठे घालणार तू? दाखव.
दे आता डॅडाकडे दे.
दे बाबड्या.
दे ना आमच्याकडे. समर्थाचं सगळं आवरून दिलं आणि इथे मी जेवणाची तयारी करायला सुरुवात केली. इथे मी वाटण लावून ठेवते. कुकर तर आधीच लावला होता, फक्त फोडणीला द्यायचं बाकी होतं. आणि यावेळी दसऱ्याचं काहीच प्लॅनिंग भरपूर केलेला, पण काहीच पॉसिबल नाही झालं पर्सनल प्रॉब्लेममुळे. त्यामुळे यावेळी कन्यापूजन पण राहून गेलं आणि दसऱ्याचं पूजन पण राहून गेलं. त्यानंतर मी इथे मुळ्याची भाजी करायला घेतली आणि बाकीचं सगळं ऑलरेडी थोडं थोडं करून ठेवलं आहे. आणि यावेळी वाईट वाटत होतं, कारण बऱ्याच गोष्टी मी प्लॅन केलेल्या, पण सगळंच काही सक्सेस होत नाही. आणि बाहेर समर्थाची आज मजा मस्ती भरपूर चालू आहे, कारण पप्पा घरी आहेत आणि पप्पा घरी असले ना की तिची खूप धमाल सुरू असते. आणि दाखवते तुम्हाला बाहेर काय चालू आहे तिचं. सगळं जेवण ऑलमोस्ट झालं आहे आणि आता फक्त मी दाखवते तुम्हाला. तर कापं भाजायचे आणि पापड भाजेन. इथे ही बघा केळ्याची कापं आहेत आणि साईडला ही शिराळ्याची कापं आहेत. त्या दिवशी आम्ही फर्स्ट टाईम ट्राय केलेली, खूप छान झाली, एकदम भारी लागत होती. बटाट्याच्या कापापेक्षा पण छान लागत होती, म्हणून तीच आज केली आणि समर्थाने पण खाल्ली, आवडीने खाल्ली. त्याच्यानंतर हे बघा इथे माझी छोल्याची उसळ पण रेडी आहे आणि त्यानंतर इथे डाळ पण रेडी झाली आहे पूर्ण. भात तर कुकरला लावून झाला आहे ऑलमोस्ट. आणि ही मुळ्याची भाजी केली आहे, ही पण छान झाली आहे. सगळं जेवण झालं आहे तसं बनवून माझं. आता फक्त पापड भाजायचे, ते भाजेन आणि नंतर मग जेवायला बसू. सण वगैरे असला ना की सगळं हे असं सगळं पंचपक्वान असतात. एरवी काय आपण आमटी डाळ भाजी एवढंच काय करायचं तेवढं करतो. सण असला की मग श्रीखंड सगळ्या गोष्टी करतो, त्यामुळे बरं वाटतं. आणि आज समर्था पण माझी खाईल ते. आणि आज पप्पा घरी आहे म्हटल्यावर तर बघायलाच नको, मॅडम एकदम खुश. सो थोड्या वेळाने भेटू. तिचं एक पार्सल आलं आहे, तुमच्यासोबत शेअर करते, दाखवते तुम्हाला. इथे एक पार्सल आलेलं आज समर्थासाठी. समर्थासाठी सरप्राईज आहे ना. कोणी मागवलं बाबू? डॅडाने ना. काय मागवले माहीत नाही आम्हा दोघांना पण. बघते आता अनबॉक्स करून. ए काय आलंय? कैची नाही घ्यायची बाबू, कैची नाही घ्यायची.
ड्रेस मागवलाय डॅडाने. हे बघ तुझ्यासाठी. हे दाखवते, हे बघ. हा, हे घे, धर. तुला काय ड्रेसशी मतलब नाही, तिने आपली वस्तू घेतली. ए, छान असा ड्रेस मागवलाय तिचा. कॉटनमध्ये आहे, छान आलाय. हे बाबू, ए, कसं आहे? कसं आहे? Thank you बोल दादाला. Thank you, thank you. सुंदर आलाय. थांबा, घालून दाखवते. समर्थ, तुझा ड्रेस दाखव. छान दिसतोय ना? अगं, ड्रेस दाखव राजा. दादाला thank you बोलली. Thank you. Wow, ice cream आहे ना त्याच्यावर. सुंदर दिसते, परफेक्ट झाले आणि छान आहे, सॉफ्ट पण आहे लहान मुलांसाठी.
आता मी इथे भरवायला घेते समर्थाला, तिचंच ताट रेडी करते. आणि आज अशी समर्थानं भरपूर मजा केली, कारण पप्पा घरी असले की मॅडम खूप खुश असतात. त्यानंतर तिला भरवायला घेतलं आणि इथे पण बघा तिचे नखरे कसे सुरू झाले. तिला ना तो डाळ भात खायचाच नव्हता, ना ती भाजी खायची होती. तिला फक्त समोर कापं दिसत होती. म्हणजे तिला असं वेगळा पदार्थ कोणता दिसला ना की तिला तेच हवं असतं. म्हणून ती बघा पटापट खात होती, कारण मग मम्मा दुसरं देईल. आणि पापड वगैरे पण स्वतःच्या हाताने आज खात होती आणि बाकीचा भात वगैरे तिने खाल्लाच नाही. आणि त्यानंतर मी जेवायला घेतला. आणि कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.